हे पणजे पुलीस स्टेशन तुम्ही पळला या पणजे पुलीस स्टेशनार फुडल्यान हे खणून चार दिस साले खंय आनी ही परिस्थिती हांगा अशी बिकट असा जाल्यार तुमकां सांगता हे पळय त्या पोता बेकरी बेकरीकडे थंयसर गाडी पाची आनी भितूर चल येतात बाबडे खरे म्हणे जे पोलीस स्टेशन हे हंगर ती मधी फळी तरी घालून हेवटेन तेवटेन गाडयेचे पाड पडप पोलिसांची गाडी थंय ना एक्युजाक जाल्यार खंय आपल्या कोण तो कलेक्टरच्या ऑफिसाकडे उभे करपाचे थंसून चन हाडपचे आणि घसरगुंडी करीत पोलीस कशे उडयो मारीत हांगासून भोंवतात खंय आणि कितें तरी आपले चालू असा आणि हे चार दीस जाले हे अशेंच आसा पळयलें न्ही तुम्ही आम्ही आज पणजेन ह स्मार्ट सिटी आणि ह्या स्मार्ट सिटी हे तुम्ही पळलात नी हे पुलीस स्टेशन हे पुलीस स्टेशन आणि ह्या पुलीस स्टेशन जाल्यार हांगासर गाडयो हो, कश्यो हो येवंक जाय डेलीची हांगासर हे असता धा आठवळ असता काय ना त्या भितर सरपचे असतं एक्युजां हाचं असता कोर्टात वचं असता सगळे कळलं जय त्या लोकांक कंप्लेन होता हा सिनियर सिटीजन असा त्यांना पोलीस स्टेशनार येऊचे पडतात गुरवार कंप्लेन म्हणजे जे सगळे असा अडचणीचे जे ह्या कॉन्ट्रेक्टरांश खरे म्हणजे पुलीस स्टेशनार खडल्या उपरात एक बरे रुंद अशी फळी हो हाडून ते घालू जातले जेणेकरून लोकांना इझी जाय मेळपास पण तसले काही करिनासताना फोडला चार दिस झाले काय हे असेच दवलेले आसा लोकांची व्यवस्था हो कॉन्ट्रॅक्टर पळय आसा आणि कन्सल्टंट कोण असा ते लोक कांयच पळयना पी डब्ल्यू डीचो मिनिस्टर असा तो पळोवपाचो ना डब्ल्यू डीचे इंजिनियर असा ते बॉटेल आणि त्यांना हाडून थंय भरल्या म्हणजे बॅगां घेवन घेवन त्यांना भरल्या त्यांदो कानून सगळे काय खबर ना हे सगळे असे फडाफोडी करून हे गवरमेंटचे स्टाफ डब्ल्यू डीचे असा पण झिरो लेवलाचेर असे काम हे चाललेले असा लोकांनी हांगा कितले सफर जाऊन एखादी बोच धर माझं आता पाय मोडलेला आणि पुलीस पोलिस वचूंक जाय हांवें कशें वचप असे राउंड मारून तरी जाय म्हणजे म्हजो टायम वेस्ट आणि सगळ्या वाटेन नुकसान म्हाका त्रास सिनियर सिटीजन अशी कितले तरी असा जांकां कितलो तरी त्रास असता त्या लोकांनी कशे कशा रीतीने येवप आता तुम्ही पळयला तो, तो मनीस कसो उडयो मारीत मारीत येता पुलीस सुद्धा हांवें पहिला की उडयो मारीत झंक करून ते लोक हेटेन तेवढे मिळतात माझी रिक्वेस्ट आसा त्या कॉन्ट्रेक्टरात बरी रुंद फळी हाडून हांगासर लांब रुंद घाल जेणे करून लोक वचपाक आनी भायर आणि गाडयो वरू मेळानाका मनशाक चलन तरी वचं मेळटा आणि हे किंवा पळयता किती पळता हंगासर हे असं थे हां म्युन्सिपाल्टी किंवा पळता कायच खबर ना अरे पुलीस स्टेशन तुम्ही ब्लॉक करता पुलीस स्टेशन जावं हॉस्पिटल जाऊ हे खरं म्हणजे ब्लॉक जायना ब्लॉक करून दौरला काय खबर नसलेल्या भाषे हे चाललेले असा आणि हा कोण अपवत ना लोक थंड असा लोक सुशेगाद असा म्हणून हे चाललेले असा हे चाललेले असा आणि जे जळटा ते वळटा तो जळलेला असा तो आताच एक जणटेल मला सांगून गेला मॅडम मला पोलीस स्टेशन वचं जे कशे वच आज झाले वचन सरकारकडे पाया पडून सर यो त्यांना ती फळी पडतली म्हणून सांगले म्हणून हा व्हिडिओ करूक पावला किद्याक हंगासर सिनियर सिटीजन गुरुवार बायलांक हेवटेन तेवटेन कामाच्या निमित्तान बशीन देवतात आणि ह्या वाटेनसून वतात लोक कितल हडचणी हो अडचणी कितल्यो म्हणजे लोकांनी बरेपणान रावचे नाका सगळे पाड घालूनच हा दवरलेले असा बोट्यांक हाडून ऑफिसांनी बोललेले आसा हे घेऊन घेऊन ताका लागून ही परिस्थिती आमची अशी आ जोपर्यंत आम्ही जो सुधारना हे सुधारपचे ना आमक वेळीक सुधरूक जाय त्यांना हे सगळे सुधारपचं काम जातं असे केवनासले आम्ही पहिली किती म्हणतात पण जाय पहिली सुधारूक ते वर बसलेले असा पण ते सुधारण बुरे जुपाते ती